सो बोरिवलीला राहते ती मुंबईला. ती खूप वेळ काम करत बसली होती ऑफिसमध्ये, की रात्रीचे 11:30-12 वाजलेत, आपण निघूया, उद्या सकाळी लवकर येऊन आपण पुढचं काम कंटिन्यू करूया. तिने उबर ओपन केलं, कुठलीच ऑटो ॲक्सेप्ट करत नव्हती. तिने शेवटी खूप प्रयत्न केला, नाही झाली. ती येऊन ऑफिसच्या बाहेर उभी राहिली. तिच्या समोर एक काळी पिवळी टॅक्सी आली. कुठं जायचंय मॅडम? बोरिवली वेस्टला जायचंय. तो म्हणला ठीक आहे बसा. तिने बघितलं आधी टॅक्सीमध्ये तो माणूस होता आणि त्यांनी असं थोडासा असा फेस कव्हर केला होता असा. गणपतीची छोटीशी मूर्ती होती काळ्या रंगाची. का बसली ती अशी, तुला थोडी झोप डुलकी लागली अशी. 12-12:15चा वेळ झाला आणि ती अजून पोहोचलीच नाही आणि एवढं अंतर नव्हतं. तर तिने पाहिलं की तो जो टॅक्सीवाला आहे ना तो तिला दुसऱ्याच रस्त्याने घेऊन चालला. मग तिने त्याला विचारलं की दादा आपण दुसऱ्या रस्त्याने कुठे जातो? म्हणतो मॅडम ये शॉर्टकट आहे क्योंकि उधर बहुत ट्रॅफिक आहे. आता ती पोहोचली एकदम अशा निर्जन ठिकाणी. गाडीचा टॅक्सीचा खडखड खडखड आवाज आला आणि गाडी बंद झाली. तर म्हणलं मॅडम 2 मिनिट रुको, गाडी स्टार्ट करेगा मैं. उतरली नाही ती, फक्त गाडी टॅक्सीमध्ये आली आणि झोपून घेतलं तिने असं. ती उठली आणि तिने पाहिलं की ती तिच्या घरी पोहोचली आहे. तिने त्याला ॲड्रेस सांगितला नाही, मला कुठे जायचं सांगितलं नाही, रस्ता सांगितलं, तिच्या लोकेशनला ती पोहोचली होती बरोबर. त्या कॅबवाल्याला पाहिलं तर कॅबवाला पण वेगळाच होता.
बापरे. नमस्कार मित्रांनो, cutting pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर मी लक्ष्मीकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपल्या पॉडकास्टवर आली आहे आपल्या सर्वांची लाडकी Mhalsa म्हणजेच Vaishnavi.
हाय, मस्त.
कशी आहेस? आज काय सांगणार आहेस?
आजची जी स्टोरी आहे ना ती माझ्या जीजूंच्या मैत्रिणीसोबत घडली आहे.
ओके.
सो बोरिवलीला राहते ती मुंबईला, बोरिवली वेस्ट, ठीक आहे. आणि तिचं ऑफिस बरंच लांब आहे तिथून, मला एक्झॅक्टली जागेचं नाव आठवत नाही आहे, बट तीही सॉफ्टवेअर डेव्हलपर आहे. आणि दुसऱ्या दिवशी तिचं काहीतरी प्रेझेंटेशन होतं, ठीक आहे, ऑफिसमध्ये, म्हणून ती रात्री खूप वेळ काम करत बसली होती ऑफिसमध्ये.
ऑफिसमध्ये.
तर घडलं काय, ती ऑफिसमध्ये जेव्हा लेट काम करत बसली होती ना, म्हणजे बरेच लोकं वगैरे निघून गेली आणि आधी मुंबई रात्रभर जागी असते, तसा काही फरक पडतच नाही मुंबईच्या लोकांना नाही का की किती लेट होऊ दे. बट तिची कशी फॅमिली आहे, नवरा आहे, मुलं आहेत, म्हणून तिने काय विचार केला की रात्रीचे 11:30-12 वाजलेत, आपण निघूया, उद्या सकाळी लवकर येऊन आपण पुढचं काम कंटिन्यू करूया. आणि दिवसभर इतका हेक्टिक गेला होता, ती खूप थकली होती नाही का, अशी तिला खूप झोप येत होती. असं झालं की फक्त एक मी घरी जावं झोपून घ्यावं, तिला जेवायची पण इच्छा नव्हती. सो तिने काय केलं की ठीक आहे मी जाते. तिने उबर ओपन केलं, गाव कुठलीच ऑटो ॲक्सेप्ट करत नव्हती, कुठली कॅब ॲक्सेप्ट करत नव्हती. आणि मुंबईचं ट्रॅफिक एवढं असते ना, म्हणजे नाही का ते लवकर ॲक्सेप्ट होतही नाही. ट्रेननी जायची तिची इच्छा नव्हती, गर्दीमध्ये ते एक्झर्शन वगैरे तिला नको होतं. तर तिने काय केलं, ती कॅब नव्हती होत, तिने खूप ट्राय केलं, खूप ट्राय केलं, होत नव्हती. तिने बरेचसे ॲप टाकले. आजकाल खूप ॲप अवेलेबल आहेत ना, लाईक उबर आहे, रॅपिडो आहे, ओला आहे, इन ड्राईव्ह काहीतरी असे वेगवेगळे ॲप्स आहेत. तर तिने प्रत्येक ॲप ट्राय केलं. तिची कॅब ॲक्सेप्टच होत नव्हती. तिने ऑटोमधून तिला जायची इच्छा नव्हती, कारण ते वारा लागून एखाद्याला नाही होत सहन, नाही का. तर तिने शेवटी खूप प्रयत्न केला, नाही झाली. ती येऊन ऑफिसच्या बाहेर उभी राहिली. तिच्या समोर एक काळी पिवळी टॅक्सी आली. म्हणजे ठीक आहे, आता मोस्टली काळी पिवळी टॅक्सी मुंबईमध्ये एवढी पण आता म्हणजे आहे चालू, बट त्याचं जुनं झालंय, त्याचे रेंज प्रमाण थोडं कमी झालं, आउटडेटेड झालंय.
जुनं झालं त्याचं किंवा आउटडेट झालं.
तर ती आली काळी पिवळी टॅक्सी. तो म्हणे कुठं जायचं आहे मॅडम? ती म्हणली बोरिवली ईस्ट, बोरिवली वेस्टला जायचं आहे म्हणे, बोरिवली पश्चिमला. तर तो म्हणला ठीक आहे बसा, किती होतील? तो म्हणे मीटरनी जे होतील ते तुम्ही देऊन टाका, नाही का. ती म्हणली ठीक आहे. ती बसली गाडीवर, नाही का, मागे, सॉरी टॅक्सीमध्ये मागे बसली आणि तिला इतकं थकली, तिला झोप लागली. तिने बघितलं आधी टॅक्सीमध्ये तो माणूस होता आणि त्यांनी असं थोडासा असा फेस कव्हर केला होता, असा एका साईडने असा थोडासा आणि असा नाकावरून असा कव्हर केला होता.
एका साईडने.
पण गाडीमध्ये ना असं हे लावलं होतं, असं झेंडा होता असा, ते लावलेलं असतं ना गाडीमध्ये, आपण लावतो ना शो पीसेस, झालर वगैरे, ते लावलेलं होतं.
झालरसारखं.
आणि गणपतीची छोटीशी मूर्ती होती काळ्या रंगाची. म्हणजे बघून ती गणपतीची मूर्ती वाटत होती, पण थोडासा अंधार जास्त होता, पण गणपतीच होता. सो ती काय म्हणली, ठीक आहे नाही का, बसली ती अशी. तुला थोडी झोप डुलकी लागली अशी, म्हणजे झोप पण नाही लागली पण अशी डुलकी लागली. आणि ती पाहतीये, तिला बराच वेळ झालाय, लाईक 11:30ला ती बसली होती, 12 पावणे लाईक हां 12 सव्वा 12चा वेळ झालाय आणि ती अजून पोहोचलीच नाही. आणि एवढं अंतर नव्हतं, ट्रॅफिकही जास्त नव्हतं त्या दिवशी. मग ती म्हणली दादा आपण एवढा वेळ का लावतो? म्हणे मॅडम ट्रॅफिक था, आप सो गए थे, आपको नहीं पता. ती म्हणली ठीक आहे चल काही नाही, तसं पण आहे आपल्याकडे फोन, डिजिटल जमान्यात कोणी एवढं लोड घेत नाही. तिने काय केलं, नवऱ्याला लोकेशन पाठवलं लाईव्ह की मी इथे इथे आहे. तो म्हणतो अगं पण आपण राहायला बोरिवली आहे, तू डोंबिवली साईडला फिरती कायस?
हं. बापरे!
मग तो म्हणतो नाही मी तर टॅक्सीमध्ये आणि माझं लोकेशन तर बोरिवलीच दाखवतंय मला, तुला का काहीतरी ग्लिच असेल म्हणे, ॲपची ग्लिच असेल, ठीक आहे म्हणे काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. बरं.
मग ती म्हणली ठीक आहे मी दाखवते मला 50 मिनिट्समध्ये मी डेस्टिनेशन घरी पोहोचणार आहे, तर आपण बोलूया म्हणे पोहोचल्यावर. ठीक आहे. तिला परत डुलकी लागली. तर तिने पाहिलं की तो जो टॅक्सीवाला आहे ना तो तिला दुसऱ्याच रस्त्याने घेऊन चालला होता.
अरे बापरे!
मग तिने त्याला विचारलं की दादा आपण दुसऱ्या रस्त्याने कुठं जातो? म्हणतो मॅडम ये शॉर्टकट आहे क्योंकि उधर बहुत ट्रॅफिक आहे, हिंदी बोलत होता. ती म्हणली ठीक आहे, नाही का लोकेशन नवऱ्याला पाठवलेलं आहे, काही घाबरायची वगैरे नाही आहे. तिने दुसरं तिचं लोकेशन पाठवलं. तिला तिच्या नवऱ्याला ती डोंबिवलीमध्ये दिसत होती आणि तिच्या स्वतःच्या लोकेशनला ती याला बोरिवलीच्या आसपासच्या एरियात दिसत होती. मला त्या मुंबईच्या एरियाचं नाव माहीत नाही आहे, सो मला ते सांगता येत नाही आहे, बट बोरिवलीच्या आसपास दिसत होती.
बरं.
म्हणजे 5 किलोमीटर 6 किलोमीटर, आपलं कसं हिंजवडी बाणेर असं या जवळपास असा टाईपमध्ये.
हं, हं. जवळपास.
तर आता या सगळ्यामध्ये काय झालं, तिने म्हणजे नाही का तिचा नवरा तिला फोनवर बोलतोय, तू तिकडं काय करतेय, मला खरं सांग. हे आता एक लेट झालंय, ITमध्ये कामाला आहे, ती एक डाऊट घेण्याची जी टेंडन्सी असते नवऱ्याची <laughs> ती त्याची ॲक्टिव्ह झाली होती.
बरोबर.
तर ती म्हणते नाही मी मजाक नाही करत आहे, मी इथेच आहे नाही का. तर मग त्यांची ती भांडणं सुरू झाली कॅबमध्ये आणि तो जो ड्रायव्हर आहे तो चालवतच राहिला, गाडी चालवत राहिला.
बरोबर. कंटिन्यू
1 वाजला, 1 वाजला, ती लोकेशनला पोहोचतच नव्हती. आणि आत्ता ती पोहोचली एकदम अशा निर्जन ठिकाणी, ठीक आहे, इतका निर्जन की तिथे असं चिटपाखरू नव्हते ह्या दोघांशी. आणि ती गाडी चालली, त्या गाडीचा टॅक्सीचा खडखड खडखड आवाज आला आणि गाडी बंद झाली.
हं, हं.
तर म्हणलं मॅडम 2 मिनिट रुको, गाडी स्टार्ट करेगा मैं. ती म्हणली ठीक आहे. तर ती उतरली नाही, ती फक्त गाडी टॅक्सीमध्ये आली आणि झोपून घेतलं तिने असं की ठीक आहे, बाहेर नको उतरायला नाही का, प्राणी असतात, सेफ नाही आहे, चोरी वगैरे होते.
हं, हं. सेफ नस.
आणि ती ऑलरेडी इरिटेट झाली होती, तिच्याकडे ऑप्शन पण नव्हता, आता जाणार कुठे ना, त्याच्या भरोश्यावरती आली आहे.
बरोबर.
तर मग तो म्हणला, तो काहीतरी करत होता कॅबमध्ये त्याच्या ओपन करून नाही का, काहीतरी चेक करत होता, खडखड करत होता.
चेक करत असेल काहीतरी.
तर तिला तेवढा आवाज असताना पण तिला झोप लागली. ठीक आहे, झोप लागली, ती उठली आणि तिने पाहिलं की ती तिच्या घरी पोहोचली आहे, तिच्या लोकेशनला ती पोहोचली आहे.
हां?
तिने त्याला पत्ता सांगितला नाही त्या माणसाला, ठीक आहे, तिने त्याला ॲड्रेस सांगितला नाही, मला कुठे जायचं सांगितलं नाही, रस्ता सांगितला, तिच्या लोकेशनला ती पोहोचली होती बरोबर.
आणि ते कॅब तिने काही ओला, उबेर किंवा असं कुठल्या ॲप्लिकेशनवरनं बुक केलेले नव्हते किंवा तिने सांगितलं फक्त बोरिवली वेस्ट तेवढं सांगितलं होतं फक्त.
पोहोचल्यानंतर हां, कुठलंच ॲप नव्हतं यूज केलं, नव्हतं केलं, वेस्ट सांगितलं होतं आणि मी गाईड करते असं.
बरोबर, हां.
तरी ती पोहोचली बरं का. आणि मग तिने त्या कॅबवाल्याला पाहिलं तर कॅबवाला पण वेगळाच होता,
तो माणूस नव्हता?
तो माणूस नव्हता,
ज्याने ते तोंडाला बांधलं तोही नव्हता?
तोही नव्हता. मग तिला असं थोडंसं नाही का, काय म्हणतात असतं ना ते, काय घडलं माझ्यासोबत नक्की, ती कन्फ्यूज फेजमध्ये. तेव्हा तिच्या नवऱ्याने सांगितलं की तू एका ठिकाणी थांबली होती, तुझ्या लोकेशनवरून मी तुला दुसरी कॅब बुक केली, त्या त्या कॅबमध्ये बसून तू आली आहेस, तू स्वतःच्या पायाने बसून आली आहेस, असं तिला सांगितलं.
बापरे!
आता ती म्हणते की मी पिली तर नाही आहे, मी काय वेडी नाही आहे, मी ऑलरेडी एक कॅबमध्ये बसली होती, असं घडणं शक्यच नाही.
बरोबर.
ती रात्री आली, तिला 2 2:30च्या सुमारास ती घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर तिला झोपेत स्वप्न पडले की ते त्याच कॅबमध्ये आहे आणि तो जो माणूस आहे त्याचा चेहरा इथनं पूर्ण भाजलेला आहे, असा वितळल्यासारखा असतो ना भाजून स्किन, तसा तो चेहरा पूर्ण तिचा भाजलेला आहे.
हां, हां, हां.
आणि त्या अवस्थेमध्ये तिच्याकडे बघून तो असा एका साईडने बघून गाडी चालवतोय, गाडी चालवतोय.
बापरे!
पण आणि ती जी मूर्ती होती समोर गणपतीची, ती होती, पण ती उजव्या सोंडीची मूर्ती होती.
हं. ओके.
आपल्याकडे नेहमी डाव्या सोंडीचा गणपती बसवतो, उजव्या सोंडीचा जो मूर्ती असतो तो काळ्या जादूसाठी वापरतात.
हो.
तर तिला विकण्यासाठी किंवा तिच्यासोबत काहीतरी काळा जादू, बळी वगैरे करण्यासाठी तिला तिकडे घेऊन चालला होता तो माणूस. पण तिच्या नवऱ्याने तिचं लोकेशन कसं तरी ट्रॅक केलं, तिला म्हणजे व्यवस्थित तिला तिच्या तिच्या घरी नेलं. हे सगळं तिच्यासोबत घडलं होतं आणि याच्यानंतर तिला 2-3 वेळा ती स्वप्न पडली त्या व्यक्तीची. तो तिला म्हणायचा, "चल ना, मी तुला बोलवतोय, माझ्या गाडीत बस, माझ्यासोबत चल," हे ते.
बापरे!
तिच्यासोबत खूप घडत होतं. मग तिने शेवटी खूप, खूप, खूप कंटाळल्यानंतर, खूप जास्त एक्झर्शन तिला झाल्यानंतर तिने कोणाला तरी सांगितलं त्यांच्या फॅमिलीमधल्या ओळखीतला यांना.
हं, हं.
मग त्यांच्या एका काकू होत्या, त्यांच्या अंगात हवा यायची, एकवीरा आईची.
हं. हं, हं.
मग त्यांनी तिला मदत केली, की ठीक आहे, हे नको करू, तिला गळ्यात ताईत वगैरे घालायला दिला. तेव्हापासून ती ठीक आहे.
आता ओके म्हणजे ती.
आता ओके आहे.
बापरे! आणि जॉब करते ती तिथे?
हां, जॉब करते, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बट हा जो टॅक्सीचा इन्सिडेंट आहे ना, तिला आत्ताही आठवतो, तिच्या अंगावर आत्ताही काटा येतो, पण तिला कळत नाही, की हा जो मधला स्पेस होता, ज्यामध्ये मी त्या टॅक्सीतून उतरून दुसऱ्या टॅक्सीत बसले कधी, माझ्या घरी पोहोचले कधी, हे तिला कधीच कळलं नाहीये. तो सस्पेन्स आयुष्यात कायम राहिलाय.
म्हणजे ऐकताना आता मला असं वाटत होतं की ती झोपली आहे आणि तो जो कॅब ड्रायव्हर आहे त्याने गाडी ओपन करून, बोनेट ओपन करून काहीतरी चेंज करतोय आणि दुसऱ्या क्षणाला ती डायरेक्ट घरी पोहोचते दुसऱ्या कॅबमधून.
हं. हं.
हे खूप खतरनाक घडलं ॲक्च्युली तिच्या आयुष्यात.
पण तिला तो मधला जो पॅच आहे तिच्या आयुष्यातला, तो तिला शोधून काढायचा, अजून काढला नाहीये.
अजूनही आठवत नाही तिला. बापरे!
आणि एक झालं 1 ते 1.5 वर्ष झालं या इन्सिडेंटला. म्हणजे लई जुना पण नाहीये आणि असा एवढ्यातलाच आहे.
खूप खतरनाक किस्सा होता ॲक्च्युली हा. म्हणजे असं जर माझ्यासोबत घडलं तर मी कॅब काय, मी स्वतःची गाडी पण घेऊन जाणार नाही कुठे.
<laughs>
खूप खतरनाक होतं ॲक्च्युली.
माझ्यासोबत एकदा असं घडलं होतं कॅबमध्ये. लाइक आम्ही पुण्यामधलाच किस्सा आहे हा.
हं, हं,
मी कर्वेनगरला राहायला होते आणि माझं ऑफिस आधी विमाननगरला होतं.
हं,
तर तिकडनं घरी जाताना ना मी अशीच लोकल जे कॅबवाला काय म्हणला मला ॲपवरून, "मॅडम तुम्ही उबर ते ॲप जाऊ दे, ॲपचं नाव नको घ्यायला ना.
हं.
तुम्ही ॲपवरून कॅन्सल करा आणि त्याच्यावर जेवढे पैसे लागले त्यापेक्षा मला ₹25, ₹20 कमी द्या."
हं. आता तर जास्त मागायला लागलं तर काहीतरी ते डिस्प्यूट चालू आहे ते.
हां.
हं,
हां, ते काय केलं आता त्यांनी एक मीटरनुसार त्यांचं काहीतरी चालू आहे, बट ते कमी द्या.
हं, हं.
मग आता कसं ह्युमन टेंडन्सी आहे, पैसा कमी तिथे आपण पहिले रेडी होतो नाही का.
बरोबर. बरोबर, बरोबर.
तर I was like okay चला दादा. तर मी केलं ते ॲप कॅन्सल केलं. मग त्यांचं कसं होतं की शेअर घेतं ना, ॲप शेअर घेतं त्यामुळे.
बरोबर. हं,
तर मी ते कॅन्सल वगैरे केलं आणि मी निघालो. तर विमाननगरपासून निघालो, म्हणजे भरपूर असा रामवाडी गेली, बंड गार्डन वगैरे एरिया गेला आणि बंड गार्डनच्या नंतर माझं ऑफिस काहीतरी 11:30-12 सुमारास सुटलं होतं रात्रीचं.
हं. रात्रीच्या वेळेस. हं.
आणि ते बंड गार्डनपासून खडकी, तो जो बॉम्बे सॅपर्स, तो तिथला तो एरिया आहे ना असा मधला, तिथे अशी खूप जास्त अशी शांतता होती त्या एरियामध्ये.
बरोबर. खूप अजूनही तो शांत एरिया, दिवसाही शांतता असते तिथे पण.
हां, अजूनही शांतता, दिवसाही शांतता असते. आणि मग तिथे तो कॅबवाला ना असं माझ्याकडे मागे बघायला लागला, असं नाही का, मागे कुठे जायचं मॅडम, रस्ता सांगा.
हां, हां.
मी त्याला सांगते की असं सरळ चला, शिवाजीनगरपासून आपण सरळ कर्वेनगरला पोहोचूया.
हं, हं, हं.
तर तो म्हणतो मॅडम मला रस्ता माहिती नाही. मी त्याला त्याच्या फोनवर लोकेशन लावून दिलं.
ठीक आहे, फोनवर लोकेशन लावून दिला. तो मला घरी त्यांनी सोडलं, सेफ सोडलं, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण सकाळी ॲपमध्ये राईड कॅन्सल केली त्याची पण हिस्ट्री नव्हती. I don't know how. पैसे पण मी त्याला दिले होते.
बापरे!
याची गुगल पेची हिस्ट्री मी स्क्रीनशॉट टाकू शकते त्याचा. गुगल पेला त्याला पाठवलं आहे. श्रीधर, श्रीधर नाही, श्रीधर दुसऱ्याचं काहीतरी कांबळे आडनाव आहे त्याचं. माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, त्याला मी ₹225 पे केलेत.
आणि तुझ्याकडे तिची हिस्ट्री नाहीच.
हिस्ट्री नाही आहे, उबरच्या ॲपमध्ये नाही आहे, बट गुगल पेमध्ये आहे.
बापरे!
मग त्या नंबरवर कॉल, ते नंबर नाही का गुगल पे नंबर दिसत नाही ना, XXS927 असं दिसतं ना, त्यामुळे.
एक्स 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 दाखवत होते. हां, हां, हां.
बट त्याचंही आहे.
बापरे!
मग त्याचं ID म्हणलं जाऊ दे, पोहोचलोय ना, शोधायची वगैरे गरज नाही आहे. बट माझ्या सगळ्या आधीच्या राईड जेवढ्या मी कॅन्सल केल्यात किंवा त्यांनी कॅन्सल, त्या सगळ्याची हिस्ट्री पण याची नाही आहे. म्हणजे भुताटकी टाईप्स नाही आहे, बट हा थोडा स्कॅरी आहे,
स्केरी आहे. खरंच स्केरी आहे.
कारण त्याचं वागणं खूप विचित्र होतं कॅबमध्ये.
हां ना? बापरे! मित्रांनो, हे खूप खतरनाक किस्से Vaishnaviकडनं आपल्याला ऐकायला मिळतात आणि मला तर वाटतं की अजून ही सिरीज खूप कंटिन्यू चालायला पाहिजे आणि तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देताय, तुमच्या कमेंट्स खूप चांगल्या येतात आणि तिची फॅन बेसही खूप वाढलेला आहे आता.
नक्कीच.
म्हणजे ती बसमध्ये जरी प्रवास करत असेल तरी ते म्हणतं की तुम्ही ते horror स्टोरी सांगणार त्याचे.
<laughs> तूच ना ती Mhalsa.
<laughs> सो
आम्हाला सांग खरं आहे ते, खरं आहे का सांग खरंच तू.
एक्झॅक्टली. आणि मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगतो की हे जे काही किस्से आहेत हे सर्वच किस्से काही तिच्यासोबत घडलेले नाही आहेत. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. येता जाता बसमध्ये म्हणा किंवा ट्रॅव्हलमध्ये तिला बरेचसे लोकं तिच्या चेहऱ्यावरनं ओळखतात आणि लोकं आपसूक तिला त्यांच्यासोबत घडलेले किस्से सांगतात आणि ती आपल्यासोबत ती शेअर करते. आणि thank you मित्रांनो, thanks for watching this episode. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.